The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे आठ नंबरचे प्रकरण दिले आहे, ज्याला आपण म्हणतो चॅप्टर नंबर एट, हे आहे the secret of health, आरोग्याचे रहस्य. आपले हे जे आरोग्य आहे, या आरोग्याचे रहस्य काय आहे, या रहस्याचा आपण जास्तीत जास्त उपयोग कसा करून घेतला पाहिजे, या संबंधी त्यांनी सविस्तर माहिती या प्रकरणामध्ये दिली आहे. आरोग्याचे रहस्य काय, कशा प्रकारे आहे, the secret of health काय आहे, हे सर्व आपल्याला या ठिकाणी समजून घेणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी रोंडा बर्न यांनी जो सर्वात पहिला पॉईंट सांगितलेला आहे हा काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, your today's health is effect of your thoughts. आज तुमचे जे आरोग्य आहे, आज तुमची जी हेल्थ आहे, हे तुमच्या वि हा सर्व तुमच्या विचारांचा परिणाम आहे. तुमचे आरोग्य आज चांगले आहे, तुमचे आरोग्य आज उत्तम आहे, तुमचे आरोग्य आज जबरदस्त आहे, हे सर्व का आहे? तर हा सर्व तुमच्या विचारांचा परिणाम आहे. तुम्ही ज्याप्रमाणे विचार केला, तुम्ही ज्याप्रमाणे विचार केला त्या विचारांप्रमाणे तुमचे आरोग्य आज आहे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे समजून देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, ते आहे प्लासिबो अफेक्ट. काय आहे? Placebo affect. Placebo affect यामध्ये प्लासिबो नावाची एक गोळी असते आणि ही गोळी अतिशय साधी गोळी असते, साखरेपासून बनवलेली गोळी असते. परंतु जेव्हा पेशंट डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याला डॉक्टर सांगतात की ही गोळी तुमच्या आजारासाठी अतिशय जबरदस्त आहे, ही खास अमेरिकेवरून मागवलेली आहे. पेशंट गोळी खातो आणि आठ दिवसांमध्ये पेशंट पूर्ण बरा होतो. कारण त्या ठिकाणी रोंडा बर्न सांगतात की हा सर्व परिणाम कशामुळे झाला, तर हा परिणाम झाला तो सर्व विचार प्रक्रियेमुळे. तुमचे जे थॉट्स आहेत, तुमचे जे विचार आहेत, या विचारांमुळे हा परिणाम झाला. तुमच्या विचार प्रक्रियेवर तुमचे आरोग्य अवलंबून आहे, ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. पहा, त्यानंतर सांग पहा, the root of all illness is tension. तुम्हाला जर काही आजार असेल तर या पाठीमागे आजच्या जगामध्ये जे आजार आहेत या सर्व आजारांच्या पाठीमागे एक मूळ कारण आहे, ते आहे टेन्शन, ज्याला आपण म्हणतो ताणतणाव.
ज्या माणसाने जास्त ताणतणाव घेतला ती व्यक्ती आजारी पडते. आणि आजच्या या आधुनिक काळामध्ये, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये हे जे टेन्शन आहे, ज्याला आपण ताणतणाव म्हणतो, हे ता हा ताणतणाव अधिक वाढत चालला आहे. यासाठी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. दोन पाईप आहेत, हे पाईप एका ठिकाणी जोडलेले असतात. या जोडलेल्या भागावर जर आपण अधिक ताण दिला, अधिक जर प्रेशर दिले तर हा हा जॉईंट आहे, हा जोड आहे, हा कधी ना कधी नष्ट होतो. एक साखळी आहे, या साखळीवर जर आपण अधिक ताण दिला, एक दिवस ही कडी तुटते. हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं, the root of all illness is tension. सर्व आजारांचे जे मूळ कारण आहे हे काय आहे? टेन्शन आहे, किंवा ज्याला आपण ताणतणाव म्हणतो. म्हणून आजच्या काळामध्ये ताणतणावाचे व्यवस्थापन आपण कसे केले पाहिजे, ताणतणावापासून आपण आपली सुटका कशी करून घेऊ शकतो, याविषयी जर आपण अधिक विचार केला केला तर आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो.